नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे पतंग उत्सवासंदर्भातली. येवल्यात पतंग उत्सवाची दोर माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हाती. मकर संक्रांतीच्या काळात उत्सवाच्या दिवशी माजी खासदार समीर भुजबळ यांनी येवल्यात येऊन पतंग उडवण्याचा आनंद घेतला. संक्रांतीच्या दिवशी माजी खासदार समीर भुजबळ हे पत्नी शेफाली भुजबळ यांच्यासोबत कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी त्यांनी पतंग हातात घेऊन पतंगाची काटकाटाई देखील केली. याप्रसंगी समीर भुजबळ यांनी संक्रांतीच्या उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. आगामी काळात येवल्याचा पतंग समीर भुजबळांच्या हाती असणार का, अशी चर्चा येवल्यात रंगू लागली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
जे विरोधक आहे त्यांच्याबद्दल आपला विरोधक कोण आहे, काय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच. आता सध्या जे आहे, आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत. तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवण्याकडे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे, आपापले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो. बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं, विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून.